तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ पाच हजार तीनशे अकरा घरांची सोडत ही जाहीर करण्यात आलेली होती, त्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि मागील अनेक वर दिवसापासून ही लॉटरी कुठेतरी रखडलेली होती, पण आता या लॉटरीला मुहूर्त मिळालेला आहे. आता ही लॉटरी जी काय होणार आहे मित्रांनो, ती कुठे होणार आहे, या लॉटरीसाठी कोणते कोणते पाहुणे येणार आहेत, नेमकं ते शेड्यूल काय असणार आहे, या लॉटरीची प्रोसेस कशी पूर्ण केली जाणार आहे, त्यासाठी आपल्याला इंटिमेशन कशा प्रकारे येणार आहे, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जी काही कोकण मंडळाची पाच हजार तीनशे अकरा घरांची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, त्याची ऑनलाईन अर्ज प-, करण्याची प्रक्रिया ही नोव्हेंबरमध्ये संपलेली आहे आणि डिसेंबरच्या अक-, तेरा तारखेला याचा निकाल लागेल असं सांगितलं गेलं होतं. परंतु डिसेंबर, डिसेंबरपासून ते आज तागायत फेब्रुवारीपर्यंत याचा निकाल जाहीर करण्यात आलेला नव्हता आणि म्हणून कुठेतरी ज्याने ज्यांनी या लॉटरीसाठी अर्ज केले होते ते अर्जदार कुठेतरी नाराज झाले होते, त्यांनी आपला संताप समाज माध्यमावरती व्यक्त केला होता आणि कुठेतरी किंवा हाच मुद्दा घेऊन को-, हायकोर्टामध्ये जाऊन आम्ही याचिका दाखल करू ही अशीही कुठेतरी अर्जदारांनी माहिती दिलेली होती किंवा निर्धार केलेला होता. परंतु आता कुठेतरी याच अर्जदारांच्या भावनेचा विचार करून ह्या लॉटरीची तारीख डिक्लेअर केलेली आहे आणि मागच्या वेळेत आपण पाहिले की चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी, अ, ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. पण महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की नेमका ही लॉटरी कुठे होणार आहे, तर ही लॉटरी होणार आहे मित्रांनो गडकरी रंगायतन ठाणे, जे काही गडकरी रंगायतन थिएटर आहे त्या ठिकाणी ही लॉटरी काढली जाणार आहे आणि या लॉटरीसाठी वेगवेगळे प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. गडकरी रंगायतन या ठिकाणी मित्रांनो सकाळी अकरा वाजता ही लॉटरी जाहीर केली जाईल आणि या लॉटरीसाठी जे काही, म, पाहुणे उपस्थित राहणार आहेत ते पाहुणे असणार आहेत मित्रांनो आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि त्याशिवाय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय, अ, अजितदादा पवार हे दोनही पाहुणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय गृहनिर्माण विभागातील वेगवेगळे मंत्री, गृहनिर्माण विभागाचे वेगवेगळे अधिकारी आणि गृहनिर्माण विभागाचे वेगवेगळे, अ, कर्मचारी या लॉटरीच्या प्रोसेससाठी किंवा या लॉटरी प्रक्रियेसाठी उपस्थित राहणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की आपल्याला माहिती आहे की या लॉटरीसाठी एकूण जवळजवळ चोवीस हजार अर्ज आल्याचं सांगण्यात आले आहे किंवा जे पात्र अर्जदार आहेत ते चोवीस हजार पात्र अर्जदार आहेत, म्हणजे तीस पस्तीस अर्जदारांनी अर्ज केले होते पण त्याच्यापैकी काही अर्जदार हे अपात्र झालेले आहेत. मग आता खरी स्पर्धा आहे मित्रांनो चोवीस हजार अर्जदारामध्ये, किंबहुना हे अपडेट जे काही आलेले आहे मित्रांनो आजच्या वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये वेगवेगळ्या टी व्हीमध्ये ऑलरेडी आलेलं आहे, पण याची अधिकृत प्रेस नोट अद्यापही आम्हाला मिळालेली नाही. म्हणजे फक्त पत्रकार परिषदेमध्ये तसं सांगितलं गेलंय, पण अद्यापही याचं अपडेशन हे सिडकोच्या महा जे काही महा लॉटरीचं वेब पेज आहे ते लॉटरी पेजवरती अद्यापही ही तारीख अपडेट करण्यात आली नाही आणि म्हणून अनेक जण या लॉटरीच्या बाबतीत अद्यापही शांशक असल्याचं दिसून येत आहे आणि म्हणून कुठेतरी आता म्हाडाने लवकरात लवकर त्याची तारीख ही ऑनलाईन अपडेट करावी, ऑनलाईन सॉफ्टवेअरमध्ये अपडेट करावी, जेणेकरून अर्जदारांना दिलासा मिळू शकतो.
आता तारीख फिक्स झाली मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ठाण्यातील गडकरी रंगायतन या ठिकाणी ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आता या लॉटरीची प्रोसेस काय असणार आहे या संदर्भात म्हाडाने अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ती नेमकं काय आहे हे पाहू आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर या ठिकाणी पहा सोडत अर्जदारांना सोयीस्कररित्या निकाल पाहता यावा याकरिता सभागृहाच्या आवारात व सभागृहात एल ई डी स्क्रीन लावण्यात येणार आहे. अर्जदारांना वेबकास्टिंग तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तसेच म्हाडाचे अधिकृत Facebook H T T P S slash slash W W W dot Facebook dot com slash MHADA official या पेजवर सोडतीच्या कार्यक्रमाचे घरबसल्या थेट प्रक्षेपण बघण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वेबकास्टिंगची लिंक सोडतीच्या आदल्या दिवशी म्हाडाच्या H T T P S slash slash housing dot mhada dot G O V dot in या वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाणार आहे. सोडतीचे थेट प्रक्षेपण वेबकास्टिंग व म्हाडाच्या अधिकृत फेसबुकवरून करण्यात येणार असल्याने नागरिकांना अल्पावधीतच सोडतीचा निकाल जाणून घेता येणार आहे. सोडतीमधील विजेत्यां विजेत्या अर्जदारांची यादी म्हाडाच्या H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर किंवा वेबसाईटवर सायंकाळी सहा वाजेनंतर प्रसिद्ध केली जाणार आहे. तसेच विजेत्या अर्जदारांना एस एम एसद्वारेही विजेता ठरल्याबाबतची माहिती तत्काळ कळवली जाणार आहे. तर एकंदरीत आपल्याला समजलं मित्रांनो की नेमकं म्हाडाकडून काय काय अपडेशन देण्यात येणार आहे, कुठली कुठली वेबसाईट आहे, कुठल्या कुठले लिंक आहेत, त्याच्यावर तुम्ही याचं लाईव्ह टेलिकास्ट नक्कीच पाहू शकता. पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की जे काही लॉटरी आहे त्या लॉटरीतील कोणत्या कोणत्या घरांसाठी लॉटरी निघणार आहे, तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की पी एम ए वाय प्रधानमंत्री आवास योजनेसाठी एक हजार दहा घरे उपलब्ध होती. त्याशिवाय पंधरा टक्के एकात्मिक योजना जी पनवेल आणि डोंबिवली या ठिकाणी होती त्यासाठी एक हजार सदतीस घरे उपलब्ध होती. त्याशिवाय वीस टक्के सर्वसमावेशक योजना या योजनेअंतर्गत नऊशे एकोणीस घरे उपलब्ध होती. आणि त्याच्याशिवाय ठाण्यातील वर्तकनगर या ठिकाणी पत्रकार बांधवांसाठी राखीव असलेला जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी सदुसष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आणि शेवटी जे काही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर जे काही घरे बोळिंज विरार या ठिकाणी उपलब्ध केली होती त्यांची संख्या आहे दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर. पण या ठिकाणी मित्रांनो प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही स्कीम वगळता इतर सगळ्या ठिकाणची लॉटरी काढली जाणार आहे. आणि त्याशिवाय त्या त्या घरासाठी विजेत्यांच्या वीस टक्के प्रतीक्षा यादी ठेवली जाणार आहे. कारण मागच्या मुंबईच्या लॉटरीमध्ये प्रति प्रतीक्षा यादी फक्त दहा टक्के ठेवली होती, त्याच्यामुळे जे अनेक जण अपात्र झाले आणि प्रतीक्षा यादीवर अर्जदारसुद्धा अपात्र झाले आणि त्याच्यामुळे ती घरे पुन्हा म्हाडाकडे पडून राहिल्याचं आपण पाहिलेलं आहे. आता नव्याने त्याची लॉटरी काढण्याची कुठे तयारी तयारी आहे, पण असं होऊ नये यासाठी आता ही दहा टक्क्यावरून वीस टक्के प्रत्यक्ष यादी ठेवली जाणार आहे. म्हणून एकंदरीत तुम्हाला लॉटरीची तारीख समजली मित्रांनो, लॉटरी कधी होणार आहे हेही समजले आहे. ज्या ज्या अर्जदारांनी या लॉटरीसाठी अर्ज केलेले आहेत त्यांच्यासाठी ही बाब दिलासादायक आहे असं आपण म्हणू शकतो. पण जोपर्यंत लवकरात लवकर म्हाडाने याचं अपडेशन हे ऑनलाईन करावं किंवा ऑनलाईन प्रेस नोट टाकून या संदर्भात महत्त्वाची माहिती देणं आवश्यक आहे. ज्या ज्या अर्जदारांनी या लॉटरीसाठी अर्ज केलेले आहेत त्यांच्या हक्काच्या स्वतःच्या घरांचं स्वप्न हे चोवीस फेब्रुवारी रोजी पूर्ण होणार आहे. मित्रांनो, सध्या नवी मुंबईतील तळोजा आणि द्रोणागिरी या नोट्समध्ये वन बी एच केच्या फ्लॅटची लॉटरी आलेली आहे. म्हणजे एल आय जी आणि सर्वसाधारण उत्पन्न गट दोन उत्पन्न गटासाठी जवळजवळ तीन हजार तीनशे बावीस घरांची लॉटरी ही जाहीर झालेली आहे आणि त्याचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्या संदर्भातील आम्ही इत्यंभूत माहिती देत आहोत. वेगवेगळे व्हिडिओज आम्ही बनवलेले आहेत, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो किंवा व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक देतो, तेही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. ज्यांना नवी मुंबईतील तळोजा आणि द्रोणागिरी नोडमध्ये घरे घरे घ्यायचे आहेत ते नक्कीच त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करून आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण करू शकतात. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.